इसे कहते हैं पचास तोला. काय मग भावांनो, वाटते ना एकदम भाई? पण हे रूप मी धारण केलं आहे ते खास माझ्या भावांसाठी. लग्न सराई असो, सण समारंभ असो, नटायचं काय फक्त बायकांनीच, पुरुषांनीही छान छान दागिने घ्यायला हवेत की. याच अट्टहासापोटी हा व्हिडिओ मी बनवत आहे. हाय, हॅलो आणि नमस्कार. MJ Collectionच्या तुम्हा सर्वांच्या लाडक्या पेजवर तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज मी तुम्हाला जेंट्स चेनमध्ये, मेन चेनमध्ये खूप छान व्हरायटी आणि सुरेख अशी ऑफर देणार आहे. तत्पूर्वी मी माझी ओळख करून देते. माझं नाव सौस्मिता संतोष विटे, राहणार Narayangaon, तालुका junnar, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यातील junnar तालुक्यातील Narayangaon येथे MJ Collectionचं दालन आहे. तुम्ही आमच्या दालनाला भेट देऊ शकता आणि तिथे खरेदीचा आनंद घेऊ शकता. ऑफरमध्ये आज मी चेनचे जे रेट देत आहे ते आणि काउंटर रेटमध्ये थोडाफार फरक नक्की असेल, कृपया याची नोंद घ्यावी. मुंबई ब्रांचला पण तुम्हाला ह्या सगळ्या व्हरायटी ज्या आहेत त्या पाहायला मिळतील. अधिक माहितीसाठी आम्हाला व्हॉट्सअप करा. तर चला चेन पासून सुरुवात करणार आहोत. सगळ्यात आधी थोड्याशा नाजूक चेन. आता नाजूक चेन म्हटलं की यामध्ये मेन्स किंवा विमेन अशा काही नसतात, ज्याला आवडेल ते घेऊ शकतं. तर पटकन त्याचे दहा पंधरा प्रकार मी तुम्हाला दाखवते. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. जे बांधव पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहतायत त्यांच्या माहितीसाठी व्हिडिओवर आमचा व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे. आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे त्र्याहत्तर पन्नास त्रेसष्ट एकावन्न ब्याण्णव. या क्रमांकावर फोन अजिबात करायचा नाहीये, फोन कुणीही रिसीव्ह करत नाही. तुम्हाला जी चेन आवडेल तिचा स्क्रीनशॉट व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा, पेमेंटची डिटेल येईल, तुम्ही पेमेंट करायचं आहे आणि पूर्ण पत्ता पाठवायचा. कुरिअर कालावधीमध्ये तुमचं कुरिअर तुम्हाला घरपोच मिळेल. चला पूर्ण माहिती कळली. आज ज्या चेन दाखवणार आहे त्यांना ऑफर तर छान आहेच, पण त्याचबरोबर शिपिंग जी आहे ती पण फ्री असणार आहे. तर खूप छान ह्या वीस इंच चेन आहेत, ज्या गळ्याबरोबरच्या छोट्या चेन असतात त्याच्या डिझाईन मी तुम्हाला दाखवते. चेनच्या ॲक्च्युअल किंमत जास्त आहे, आज ऑफर रेट सहाशे रुपये, फ्री शिपिंग असणार आहे. खूप छान सुरेख अशा ह्या चेन अठरा ते वीस इंच उंचीमध्ये जाणार आहेत. यानंतर आपण जाड चेन पाहणार आहोत. माझ्या वर्कशॉपच्या बाजूला कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे आणि तुम्हाला त्यामुळे ठाक ठाक ठुक ठुकचा जो आवाज येतोय तो सहन करावा लागणार आहे. खूप छान सुरेख. अरे वा, आवाज तर बंद झाला. त्यांना कळलं वाटलं MJ Collectionचा व्हिडिओ चालू आहे. खूप छान सुरेख अशा ह्या चेन आहेत. आणि चेनचे स्क्रीनशॉट घेताना पण मी म्हणेल ऑप्शन ठेवा, ही नाही ती, ती नाही ही, चालेल, मग ते बरं होईल, आम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर ऑर्डर देता येतील. खूप छान सॉफ्ट आहेत, टोचणार नाही, काही त्रास होणार नाही, रॅश वगैरे येणार नाही. पण एखाद्याला अगदीच ॲलर्जी असेल दागिन्यांची, खोटे दागिने सहन होत नसतील तर त्यांनी घेऊ नये, ही विनंती. काय होणार मग, तुमचे पण पैसे वाया जाणार आणि आम्हालाही बरं नाही वाटणार, हो की नाही? खूप छान वन ग्रॅम गोल्डमधल्या खूप सुरेख अशा चेन आपण पाहतोय. रोज या चेनचा वापर करू शकतो, फक्त आंघोळ करताना काढून ठेवायची आहे. साबणाने पहा, एखाद वेळेला साबण लागल्याने काही खराब नाही होत. मी तर पेजवर व्हिडिओ आहे, वन ग्रॅम गोल्डचा दागिना कपड्याच्या साबणाने धुवून दाखवला आहे, म्हणजे रोज धुवायचं का मुळीच नाही. त्याची गुणवत्ता दाखवण्यासाठी आपण तो डेमो दिलेला आहे. सहाशे रुपयात किती छान चेन आहेत पहा, खूप सुरेख, मागे एस हुक येणार आहे याला, गोड अशा ह्या चेन. चला, ह्या चेन कशा वाटल्या कमेंटमध्ये मला नक्की सांगा. यानंतर आपण जी रेंज पाहणार आहोत ती आहे सातशे रुपये. मुळात चेनच्या किमती जास्त आहेत, पण ह्या ऑफर रेटमध्ये मी लाईव्हला देऊ, व्हिडिओमध्ये देऊ केल्या आहेत ऑनलाईन ग्राहकांसाठी. सेवन हंड्रेड ओनली. अठरा ते वीस इंचाच्या ह्या गळ्याबरोबरच्या चेन आहेत. Seven hundred rupees only. Wow, super soft आहेत, क्वालिटी अतिशय चांगली आहे. जर तुम्ही आंघोळ करताना काढून ठेवली तर एक दोन वर्ष आरामात वापराल. आमच्या महिलांकडे थोडंसं जास्त टिकतात, पुरुषांना घाम जास्त येतो, त्यामुळे किमान वर्षभर तरी टिकेल, काळजी करू नका. फार फार तर हुक खराब झालं तर कालांतराने हुक बदलता येतं जेव्हा कधी खराब झालं तर, पण चैन शक्यतो भरपूर चांगल्या टिकतात. सेवन हंड्रेड ओनली. हे व्हायब्रेट होत आहे तिकडे. Seven hundred only. Super से भी ऊपर असं कलेक्शन आहे. आणि जे पाहत असतील त्यांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. छान, आता पुढील रेंज. प्रत्येकाच्या किमती जास्त आहेत, वेगवेगळ्या आहेत, पण मी देऊ केले आहेत तुम्हाला. अच्छा, सातशे रुपयात ही एक आहे. याची उंची चोवीस इंच आहे, हाईट is twenty four. आधी दाखवल्या त्या अठरा ते वीस इंच. आता चोवीस इंचामध्ये नऊशे रुपयात काही पॅटर्न मी तुम्हाला देऊ केले, खूप सुरेख असे नाईन हंड्रेडमध्ये. पंधराशे सोळाशेच्या आत मिळणार नाही मिनिमम, कुणीही ऑफर दिली तरी ह्या क्वालिटीचं. आता चैनमध्ये खूप व्हरायटी असतात, अगदी मी तर म्हणते पन्नास रुपयात पण चैन येते. खूप छान, चोवीस इंच म्हणजे जरा अशी खाली येईल. आता डिपेंड ना, मी महिला आहे, माझा गळा केवढा आहे, तुमचं गळा केवढा आहे, ह्यावर या चेन कशा येतील तुम्हाला गळ्याबरोबर त्याचा अंदाज असतो. चोवीस इंचमध्ये नऊशे रुपयात, nine hundred only, nine double zero. Super, खूप छान सुरेख अशा डिझाईन आहेत. आणि यामध्ये नऊशे रुपयामध्ये वीस इंच पण एक चेन आहे, सुरेख अशी.
तुम्ही नारायणगाव शॉपला येऊन पण खूप साऱ्या चेनच्या व्हरायटी घेऊ शकता. खूप व्हरायटी आहेत. मग अंगठ्या असतील, ब्रेसलेट असेल किंवा हातातलं कडा असेल मेन्समध्ये, तर त्यामध्ये पण तुम्हाला व्हरायटी ज्या आहेत त्या नक्की मिळतील. आता पुढची रेंज हजार रुपयात डायरेक्ट ऑफर रेट मी तुम्हाला देत आहे. चोवीस इंच चेन, खूप छान सुरेख सॉफ्ट गोड अशा घडणावळी असणाऱ्या ह्या चेन आहेत. एक हजार रुपये. प्रत्येक डिझाईनचं मी नाव नाही सांगत बसणार. Height is twenty four, offer rate is just thousand rupees, shipping will be free. खूप छान सुरेख असे हे पॅटर्न आहेत, एक से बढ़कर एक. क्वालिटी अप्रतिम आहे. आता हजार रुपयात चोवीस इंच पाहिले म्हणजे थोडंसं लांब, गळ्याबरोबर हवंय वीस इंचमध्ये हजार रुपये offer rate, thousand rupees offer rate आहे. आता आम्हा बायकांना ऑनलाईन असं शॉपिंगची सवय असते, पुरुष बांधवांना नसते किंवा कमी असते असं मी म्हणेल. थाउजंड रुपीजमध्ये डिझाईन पहा किती गोड सुरेख अशी घडणावळ आहे. थाउजंड रुपीजमध्ये जस्ट वाव. तर आम्हा बायकांना स्क्रीनशॉट घेऊन बुकिंगची सवय असते. ज्याला शक्य आहे त्याने काउंटरला व्हिजिट करा, खरेदी करा. ज्यांनी स्क्रीनशॉट काढून पाठवायचे तुम्ही त्यावर असा मेसेज नका टाकू की आम्हाला चेन घ्यायची आहे त्याचे फोटो टाका, असं आमच्याकडे होत नाही. बुकिंग टीम असं कुठल्याही मेसेजला रिप्लाय करत नाही, त्यासाठी माफ करा. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊनच ऑर्डर प्लेस करू शकता. किंमत व्हिडिओमध्ये सांगितलेली असते. आपल्याला जी चेन आवडली तिची किंमत लक्षात ठेवणं फार अवघड गोष्ट नाहीये. मला हे साईज वाईज आहे. आता पुढची म्हणजे साधारण तीन साडेतीन हजारवाल्या ज्या चेन असतात त्याचे आपण पाहूया. ऑफर रेटमध्ये येणार आहे पंधराशे रुपयात, one five double zero only. Superb असं कलेक्शन. उंची जाते चोवीस inch, height is twenty four, offer rate is one five double zero only. खूप छान सुरेख, one five double zero offer rate, चोवीस इंच आहे. आता इंचमध्ये कळत नसेल ना तर मेजरिंग टेपने दोरा तेवढा टेपवर घ्यायचा आणि तो दोरा गळ्यात घालून किती होत आहे, मग आपल्याला वीस इंच हवी आहे की चोवीस हवी आहे त्या हिशोबाने तुम्ही ऑर्डर करायची आहे. नॉर्मली किती जाड गळा असला तरी वीस इंच चेन अगदी गळ्याबरोबर का होईना पण येतेच. आता आपण वीस इंचमध्ये पाहूया. वाव, पंधराशे रुपयात हा, साडेतीन चार हजार रुपये सहज याचे मार्केट रेट असतात. सुपर्ब सुरेख असं collection, offer rate is just one five double zero. माझ्या व्ह्युअर्सला विनंती आहे, मेन्स कॅटेगरीमध्ये मी पहिल्यांदाच व्हिडिओ केला आहे, तो जास्तीत जास्त शेअर करा.
खूप छान. हे कुठे आहेत चेन? ओके, ह्या वन फाय डबल झिरोमध्येच दिल्यात ना? Wow, one five double zero. सुरेख भन्नाट गोड असं collection, one five double zero. आता कडा दाखवायचं म्हटलं, कडा ब्रेसलेट म्हटलं ना की साईजचा इश्यू होतो मेन्समध्ये. आम्हा महिलांचं बांगड्यांची साईज कशी आम्हाला ठाऊक असते, त्यामुळे कडा ब्रेसलेट वगैरे मी तुम्हाला, अंगठ्यांच्या पण खूप व्हरायटी आहेत आमच्याकडे, पण त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू नाही शकत, तर तुम्ही काउंटरला नक्की व्हिजिट करा. आता पंधराशेमध्ये बघितलं ऑफरमध्ये, आता अठराशेची रेंज बघूया. ही पण चार हजाराच्या पुढच्या चेन असतात ज्या तुम्हाला अठराशे रुपयात देऊ केल्या आहेत. वन एट डबल झिरो. उंची जाते चोवीस inch, height is twenty four. One eight double zero. Wow, हुबेहूब सोन्यासारख्या दिसतात बरं का ह्या चेन, हुबेहूब सोन्यासारख्या दिसतात. ह्या पण अठराशेमध्ये द्यायच्या. त्यानंतर वीस इंच, वीस इंच चेन जी मिळणार आहे अठराशे रुपयात. One eight double zero only. Offer rate is one eight double zero. वीस इंच उंचीच्या चेन आहेत ह्या, खूप छान सॉफ्ट, खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत. वाव, ह्या पण डिझाईनमध्ये थोडंसं ऑप्शन ठेवा प्लीज. ही मिळेल, ही मिळेल, ती मिळेल, असं काहीतरी ऑप्शन जे आहे ते तुम्हाला ठेवायचं आहे. आता तिथून पुढची रेंज घेऊया, ज्या मार्केटमध्ये सर्रास तुम्हाला पाच हजार सहा हजाराला चेन मिळतात, त्या आपण दोन हजार रुपयात देऊ केले आहेत. Two thousand rupees only. Yes, दोन हजार रुपयात ही चेन. आता मार्केटमध्ये बऱ्याच जणांची पॉलिसी असते की सहा हजार रुपयाला चेन, तुम्हाला नंतर निम्मे पैसे परत. पैसे कोणाचे? तुमचे. सहा देऊन किती परत मिळणार आहे? तीन. मी कितीला देते? दोन हजार. हा फरक लक्षात घ्या. खूप छान सुरेख अशा ह्या ग्रॅमच्या चेन, दोन हजार रुपये फक्त. उंची जाते चोवीस इंच. मस्त, दोन हजार रुपयात ह्या चेन आहेत. ह्या ही जी मी वेअर केलेली आहेत यातल्या आहेत ना? यातली आहे का? येतील, म्हणजे साधारण एवढ्या उंचीची आहे. मला पण पाहावं लागतं ना. दोन हजार रुपये फक्त, चोवीस इंच उंचीच्या. खूप छान दिसतात, खूप ट्रेंडिंग आहेत सगळ्या. Height is twenty four. आणि बायका ज्या बघतायत, नवऱ्याला तुम्हीही पाडव्याला गिफ्ट देऊ शकता बरं का. प्रत्येक वेळेस त्यांनीच द्यायला हवं असं काही नाहीये. दोन हजार रुपये फक्त, शिपिंग फ्री असणार आहे. सुरेख, मस्त आहे की नाही? दोन हजार रुपये फक्त.
वाव, आता ह्याला आहे ना डायमंड आहेत, इथे जे आहेत डायमंड फिक्स आहेत, पडणार नाहीत ते, कालांतराने पडूही शकतात. आत्ता सेटिंग आहे. पुरुष मंडळींना वस्तू विकताना कधी कधी खूप रफ वापरला आणि पडलं तर तुम्ही येऊन म्हणणार काय होता तुम्ही म्हटलं हा स्टोन पडणार नाही, तर असं काही नथिंग is permanent. आत्ता तो फिक्स आहे, चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि मी वापरलं तर नक्कीच मी दहा वर्ष तो तसाच ठेवेल. दोन हजार रुपये फक्त. सुपर. ह्या चेन तुम्हाला बाहेर अव्वाच्या सव्वा किमतीमध्ये मिळतील. आता येऊ द्या जरा जाड चेन, ज्या तुम्हाला ऑफरमध्ये. अच्छा, ह्या पण सात सात आठ आठ हजारवाल्या चेन तीन हजारात. आणि काउंटरला पण तुम्हाला थोडंफार कमी रेटमध्येच मिळणार आहे नक्कीच. फक्त अगदी ऑफरचा रेट जो आहे व्हिडिओचा तो ऑनलाईन बुकिंगसाठी असतो, कृपया याची नोंद घ्यावी. मस्त सुरेख अशी ही चोवीस इंच चेन आहे, खूप छान दिसते, खूप छान टिकेल. किंमत जाणार आहे तीन हजार रुपये, shipping free. Three thousand shipping will be free. तीन हजार रुपये शिपिंग फ्री. खूप छान चेन आहेत, खूपच सुंदर सुरेख अशा ह्या चेन आहेत. त्या पण दे दोन हाताजवळ, मस्त. त्या three thousand rupees only, shipping free असणार आहे. खूप मस्त दिसणार आहे. त्यानंतर एक जाड गोफ आहे, नवीनच पॅटर्न बनवून आलेला आहे, म्हणजे येत असतो थोड्याफार फरकाने येतो. हा पण जवळपास सात हजार रुपयाचा आहे, साडेतीन हजारामध्ये देऊ केलेला आहे. तीन हजार पाचशे रुपयात हा गोफ, थ्री फाय डबल झिरो. आणि हा जो मी जाडवाला वेअर केलेला आहे हा ऑफरमध्ये तुम्हाला देऊ केला आहे चार हजार पाचशे, फोर फाय डबल झिरो. तर हे सर्व चेनचं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगायचं आहे, ज्यातून मला काम करायला प्रेरणा मिळेल आणि पुन्हा पुन्हा मी अशा वेगवेगळ्या व्हरायटीज घेऊन तुमच्या भेटीला नक्की येईन. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी खूप सारे आभार. Thank you.